अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. फक्त ना बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लोकांना आपल्याकडे अट्रॅक्ट करण्यासाठी, आपल्याच घरातील लोकांना आपल्याकडे वश करण्यासाठी, जी आपण आपली व्यक्ती किंवा आपली माणसं समजत होतो, जी व्यक्ती आपल्यापासून सध्या दुरावलेली आहे किंवा आपल्यापासून लांब गेलेली आहे, त्या प्रत्येक व्यक्तीला आपल्या जवळ आणण्यासाठी मी एक अत्यंत प्रभावी आणि पॉवरफुल असा एक उपाय सांगणार आहे. फक्त एक फूल आहे, या फुलाचा उपाय किंवा या फुलाचा वापर तुम्हाला जेवणामध्ये करायचा आहे. या फुलाने तुमच्यापासून लांब गेलेली प्रत्येक व्यक्ती तुमच्या जवळ यायला लागेल. या फुलामध्ये अट्रॅक्शन पॉवर ही इतकी जास्त प्रमाणात आहे की तुमच्याकडे तुमच्या घरातील लोक ही वश होतील. बघा, हा जो उपाय तुम्हाला आता मी सांगणार आहे हा चांगल्या कामांसाठी, चांगल्या उपयोगासाठी आणि चांगल्याच विचारांसाठी करायचा आहे. खरं तर चांगल्या गोष्टींसाठीच याचा तुम्हाला उपयोग होणार आहे. वाईट गोष्टींसाठी जर तुम्ही याचा उपयोग केला तर असाही त्याचा उपयोग काहीही होणार नाही. ज्यांच्याही घरामध्ये बघा, बऱ्याच वेळा असं होतं की भाऊ भावाचा पटत नाही, वहिनीचं आणि जावेचं पटत नाही, सासूचं आणि सुनेचं पटत नाही, तर कित्येक वेळा पतीचं आणि पत्नीचं पटत नाही. आत्ताच्या काळात असंही चालू आहे की मुलाचं आणि आईचंही पटत नाही. सतत घरात किरकिर चालू असते, घरात सतत एकोपा, सॉरी, घरामध्ये काही एकोपा राहिलेला नसतो, घरामध्ये सतत क्लेश, भांडणं चालू असतात, कुणाचंच कुणाशी काही पटत नसतं. आत्ता जो तुम्हाला उपाय सांगणार आहे हा उपाय केल्याने तुमच्या घरात एकोपा निर्माण होईल. जी जी व्यक्ती एकमेकांशी भांडत होती ती सगळ्या त्या व्यक्ती ज्या आहेत त्या एकत्रित यायला लागेल. तुमचं घर गुण्या गोविंदाने नांदायला लागेल. बघा, उपाय अत्यंत महत्त्वाचा आहे. ज्यांच्याही घरामध्ये अशा काही गोष्टी असतील की ताई माझा आणि सासू, मला कित्येक कमेंट्स आहेत की ताई माझा आणि सासूचं पटत नाही, सासू मला डोळ्यातही बघत नाही, तर कित्येक सासूंच्याही कमेंट्स आहेत, पर्सनली फोनही असतात की ताई माझी सून माझं काहीच ऐकत नाही, आम्ही वेगळे राहतोय, आम्हाला मुलांसोबत राहायचं आहे, पण माझी सून आणि माझा मुलगा ऐकत नाही. अशा काहीही सिच्युएशन जर तुमच्या घरामध्ये असतील तर त्याच्यासाठी हा उपाय आवर्जून करा. अत्यंत पॉवरफुल असणारी ही रेमेडी आहे. विशेष आणि विशेष तुमच्या घरामध्ये एकोपा आणण्यासाठी आणि तुमच्याकडे लोकांना अट्रॅक्ट करण्यासाठी, अट्रॅक्शन पॉवर वाढण्यासाठी आणि लोकांना वश करण्यासाठी हा अत्यंत प्रभावी उपाय आहे. आता काय उपाय आहे, कुठलं फूल आहे, नक्की काय करायचं आहे, हे सगळं काही मी तुम्हाला पुढे व्यवस्थित सांगणार आहे. फक्त त्यासाठी आपला आजचा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे कुणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील.
बघा, आपल्याला या उपायाची सुरुवात कुठल्याही दिवसापासून करता येणार आहे. कुठल्याही प्रकारचं सुतक सुयेर नाही, कुठल्याही प्रकारचे काही नियम नाही, काहीच नाही. फक्त हा जो उपाय आहे हा उपाय तुम्हाला सकाळी किंवा सायंकाळी करायचा आहे. एक तर सकाळी करा, एक तर सायंकाळी करा, मधल्या वेळात करू नका. याच्यासाठी तुम्हाला लागणारं जे फूल आहे ते म्हणजे जावित्री. जावित्रीचं फूल, मसाल्याचं जे साहित्य असतं, जिथे मसाल्याचं साहित्य भेटतं म्हणजे दालचिनी, वेलची, मिरच्या, जिथे आपण मसाला कुटतो तिथेही तुम्हाला जावित्रीचं फूल सहज मिळून जाईल. किंवा जिथे किराणा सामान भेटतं, मोठे मोठे डीमार्ट असतात, मॉल्स असतात, म्हणजे जिथे किराणा सामान सगळं काही भेटतं आपल्याला, जे शॉपर स्टॉप्स असतात तिथेही तुम्हाला हे भेटून जाईल. फक्त त्यांना सांगा की आम्हाला जावित्रीचं फूल पाहिजे. ठीक आहे, तुम्हाला जावित्रीची अगदी 4-5 फुलं जी आहेत ती घरी आणून ठेवायची आहेत. हे फूल जे आहे ते अट्रॅक्शन पॉवर वाढवण्यासाठी, लोकांना वश करण्यासाठी अत्यंत प्रभावी मानलं जातं. हेच जावित्रीचं एक फूल तुम्हाला तुमच्या उजव्या हातात घ्यायचंय. कुठल्या उजव्या हातात हाताची मूठ बंद करायची आणि ज्या व्यक्तीला तुम्हाला तुमच्याकडे अट्रॅक्ट करायचं आहे किंवा ज्या व्यक्तीला तुम्हाला तुमच्याकडे वश करायचं आहे त्या व्यक्तीचं तुम्हाला नाव म्हणायचं आहे. त्याच्यासोबत आता एक त्याच्यासोबत तुम्हाला एक मंत्र सांगतेय, हा मंत्रही तुम्हाला म्हणायचा आहे. आता समजा मी हा उपाय करत आहे कुणाल नावाच्या व्यक्तीसाठी किंवा कुणाल माझे पती आहेत किंवा कुणाल माझा भाऊ आहे, कुणाल माझा दीर आहे, जो सतत माझ्याशी वाद घालत असतो, त्याला मी अट्रॅक्ट करण्यासाठी, आमचे संबंध चांगले होण्यासाठी, घरात एकोपा होण्यासाठी मी हा उपाय करत आहे. तर मी काय करणार, ते जावित्रीचं फूल हातात घेणार आणि मी म्हणणार कुणाल मोयम मोयम स्वाहा, कुणाल मोयम मोयम स्वाहा, 21 वेळा म्हणायचं. कुणाल मोयम मोयम स्वाहा, कुणाल मोयम मोयम स्वाहा, कुणाल मोयम मोयम स्वाहा, कुणाल मोयम मोयम स्वाहा. ठीक आहे. समजा हा उपाय तुम्ही पत्नीसाठी करताय की पतीचा आणि माझं पटतच नाही, पत्नीचा आणि माझं पटतच नाही, पत्नी माझं काय ऐकून घ्यायलाच तयार नाही, तर तुमच्या पत्नीचं समजा नाव आहे सुरेखा, तर तुम्हाला ते जावित्रीचं फूल हातात ठेवायचं आहे. सुरेखा मोयम मोयम स्वाहा, सुरेखा मोयम मोयम स्वाहा हा मंत्र 21 वेळा म्हणायचा आहे. म्हणून झाला की त्याच्यानंतर तुम्हाला तुमच्या हाताने हे फूल चुरायचं आहे, अगदी बारीक करायचं आहे. तुम्ही मिक्सरला टाकलं तरी चालेल, मिक्सरला याची पावडर करून घेतली तरी चालेल. आणि जे जेवण तुम्ही बनवणार असाल, जी भाजी बनवणार असाल किंवा फोडणीचा भात जे काही असेल त्याच्यामध्ये तुम्हाला हे टाकायचं आहे आणि घरातल्या सगळ्या व्यक्तींना खायला द्यायचं आहे. असं नाही की त्याच व्यक्तीने खाल्लं पाहिजे, सगळ्या घरातल्या सगळ्या व्यक्तींनी, अगदी तुम्ही स्वतः त्या व्यक्तीने सगळ्यांनी ते खायचं आहे. अर्थातच जे खातील त्यांच्यापर्यंतच ते पोहोचवा. ठीक आहे. हा उपाय जो आहे हा उपायाने तुम्हाला कुठलाही तोटा होणार नाही, कुठल्या प्रकारचं काही नुकसान होणार नाही. जेव्हा हे सगळं तुमच्या घरामध्ये ग्रहण केलं जाईल ना, तर ज्या व्यक्तीसाठी स्पेसिफिकली ज्या व्यक्तीसाठी तुम्ही हा उपाय केलाय तो व्यक्ती तर तुमच्याकडे अट्रॅक्ट होईलच, तो व्यक्ती तुमच्याकडे वश होईलच, पण संपूर्ण कुटुंबामध्ये एकोपा येईल.
संपूर्ण कुटुंबामध्ये एकोपा येईल, कुटुंब एकत्रित होईल. आता एकदाच कुठलाच उपाय करून फरक होत नाही किंवा त्याचा लगेच अनुभव येत नाही. जसं आपण कितीही आजारी असतो, छोटा मोठा, अगदी तुम्हाला एका दिवसाचा ताप असला, फक्त हाताला नुसतं खरचटलं, डॉक्टरकडे गेलो तर आपल्याला 8 दिवसाच्या गोळ्या दिल्या जातात. 8 दिवसाची ती ट्रीटमेंट असते आणि एक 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 दिवस करत आपल्याला 8 दिवसात बरोबर त्याचा फरक येतो. सेम तसंच उपायाचं आहे, एका दिवसात लाभ होत नाही, हळूहळू त्याचा लाभ होत जातो. आता हा उपाय तुम्ही 3 वेळा, 4 वेळा, 5 वेळा, 6 वेळा, कमीत कमी एक आठवडा तरी नक्कीच करा. आठवड्यातून तुम्ही 2-4 वेळा करा, पुढच्या आठवड्यात 2-4 वेळा करा, एक महिन्यापर्यंत हा उपाय करत चला. एका महिन्यामध्ये नाही तुमचे रिलेशन सुधारले तर मला सांगा, संबंध चांगले होतील, लोक अट्रॅक्ट होतील. तुम्ही हा उपाय तुमच्या बॉससाठी, जर तुमचा बॉस तुमच्या हातचा खाऊ इच्छित असेल किंवा तुम्ही त्याला खाऊ घालत असाल तर तुम्ही बॉससाठीही करू शकतात. जे जिथे जिथे तुम्हाला हे शक्य असेल जावित्री फूल त्या व्यक्तीला देणं, तर तुम्हाला तिथे तिथे हा उपाय करायचा आहे. या उपायाने तुम्हाला पूर्ण सफलता प्राप्त होईल, तुमच्या आयुष्यातील अडचणी दूर होतील, संकट दूर होतील. जिथे सतत डिप्रेशनमध्ये तुम्ही ज्या व्यक्तीमुळे असाल ते डिप्रेशन कुठेतरी कमी होईल, कारण तो समोरचा व्यक्ती तुमच्याकडे अट्रॅक्ट होईल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे. उपायाचा योग्य उपयोग करा, योग्य वापर करा आणि सुंदर चांगला एक लाभ घ्या. सगळ्यांच्या घरामध्ये प्रॉब्लेम्स असतात, प्रत्येकाच्यात, अगदी आमच्या तुमच्या सगळ्यांच्याच. पण उपाय करून आपण ते प्रॉब्लेम कुठेतरी कमी करू शकतो, कारण आपण विचार केला तर खूप डिप्रेशनमध्ये जातो, त्रास करून घेतो. मग असे उपाय करत चला, याने बऱ्याचशा गोष्टी हलक्या होत जातात. <clears throat> तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.